झालं पूजा. पूजा हाय बोल, welcome to new vlog बोल बुकू, welcome to new vlog friends. वेळ आहे रात्रीची आणि आपण आता निघालोय मेळ्यामध्ये, जो ऍक्च्युली लागतो कुठे पूजा?
महाराज बुवा.
महाशिवरात्रीचा मेळा लागतो तिथे आणि दोन ते तीन चार दिवस चालू असतो ना,
हा, हप्ताभर चालू.
हप्ताभर चालू असतो. तर वी आर रेडी नाव, पाणी बिनी भरून निघालोय. दिवसभर थोडंसं दुसरं काम होतं.
पाणी पण लवकर आलो तो.
हा काय बेटा? हो. आणि बुकू आणि बघा मॅचिंग घातलं, टी शर्ट पण आणि पॅन्ट पण सेम सेम ना. आणि ॲज युजल आपण आपल्या नेहमीच्या सिग्नलवर थांबलो, जो लागतोच आपल्याला. पोहोचलो होतो आपण मार्केटमध्ये. स्कूटी पार्टीच लांब उभा केली, कारण की आतमध्ये ऑफकोर्स थोडीफार गर्दी असेल तर स्कूटी थांबवून थांबवून तर आपल्याला जाण्यात एवढी मजा येणार नाही, त्यामुळे पहिलाच थांबलोय. सुरुवाती पण ऍक्च्युली जे महाशिवरात्रीच्या दिवशी आलेलो तेव्हा तर बाहेरूनच एंट्री नव्हती, ब्लॉग मध्ये पण दाखवलेलं. आता ऍटलिस्ट थोडं तरी आहे. काय
आहे घरी, आहे आपल्या सगळं आहे घरी.
इथून स्टार्ट होतोय मेळा, वरच्या साईडला आहे
जोगेश्वरी गुंफा.
तिकडे ऍक्च्युली मेन करून सगळे येतात पाया पडायला. घेऊया आपण एक क्लिप,
आहे ना घरात ते.
उडवायचं बबल. ओके ओके, तर मेन मेळा इकडे लागलाय. बेटा हे नाही घ्यायचं आपल्याला, क्लिप्स घ्यायला आलोय आपण. तुला हवंय ते?
हर्ष, एक मिनिट.
तुला हवंय? हो. ओके, तर पूजा गेले फ्रेंड्स क्लिप आणि हेअरबँड वगैरे बघण्यासाठी, तर ती बघेल तोपर्यंत आपण बुकूसाठी हे टॉय बघूया. तुला खेळायचं आहे? दाखव, खाली ठेव. कसे खेळायचं माहितीये का? ह्याला ठेवायचं आणि ते सोडायचं, ते परत उभा राहतो. पंच मार त्याला, पंच मार, शाबाश, पंच मार, शाबाश. हा ते परत उभा राहते. ठीक आहे, बस झालं, चला. तुला पाहिजे ते टॉईज? नको ना? नको बोल. हा व्हेरी गुड, चला. सॉरी सॉरी. कुठे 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 जायचं? कुठे? <laughs> खूप वेळ झाला फ्रेंड. बुकू बोलते तिला आकाश पाळण्यात बसायचं बसायचं, पण तुला ते नाही बसवणार, तुला नाही बसवणार. ते छोट्या पोरांसाठी नाहीये, नाही बसणार. तू छोट्यामध्ये बस, ठीक आहे? छोटंवाला बघूया, असेल तर मग बाबाला घेऊन बसू, पण जे असं जे जास्त फास्ट नसेल, ठीक आहे? हो.
आतमध्ये जायचं, आतमध्ये जाऊया.
हम्म हो चल.
काय
हे बापरे, ते काय, जा पकड त्याला.
ये हात पकड, गाडी येईल.
तर मेन खेळण्याचा मेळा इथे चालू होता. तुला बसायचं आहे ना? Bye bye. खेळायचं?
पडत नाही ना, पडत नाही ते.
हा हम्म दुसरं काहीतरी खेळण्यासारखं बघू आपण काहीतरी. छोटा आकाश पाळणा असताना तर आपण बसलो असतो त्या धाब्याला घेऊन. त्या मोठ्यामध्ये तू बसते तुझा बस ना. हे राहतच आहे ना, हे राहतच.
ते नाही होत, त्यांचं काहीतरी असेल, त्यांचं काहीतरी असेल त्याच्यामध्ये सेटिंग एवढं
मुश्किल नाही कधीतरी पडला तर काहीतरी, हा काहीतरी असेल. ओके, तरी पन्नासला दोन चान्स भेटणार आहेत आपल्याला, बट कितीतरी फेल झालं असतील, मग किती कमाई होत असेल.
खूप जास्त.
चांगली स्ट्रॅटेजी चांगली आहे, आपल्याला काहीतरी चॅलेंजिंग पण भेटतं आणि त्यांची पण कमाई होते. पूजा, अशा कोणत्या हाईट वाल्या स्लाइड वरती भाव्या पहिल्यांदा फर्स्ट टाइम बसल्या ना? त्यांच्या मेळ्यामध्ये फक्त कॅशच हवे, ऑनलाईन पेमेंट कुठे चालत नाहीये. म्हणून मी पटपट जवळील S B I A T M कडे आलोय आणि इथून ॲज युजल आपण युनो कॅशने आपण कॅश पटपट विड्रॉ करू.
Here it is. आलो आहोत पुन्हा आपण मेळ्यामध्ये, बट आता हे कुठे गेले? काय केलं तुम्ही?
ट्रेन मध्ये बसलो, ट्रेन मध्ये.
ओके. आणि फ्रेंड्स, लकीली आपण आल्यावरती आपल्याला अं, माया आणि त्याची मम्मी वगैरे सगळ्या फॅमिली जॉईन झाले. Here they are. काय काय खेळलं? काय खेळलं की नाही अजून? तेवढंच आहे खेळलं बस, तेवढंच आहे खेळले की अजून पण दुसरं काय केलं? अच्छा अच्छा ह्याच्यात
ऐक ना, त्याच्यात बसणार, त्याच्यात बसणार का याच्यात?
मी ना, मला चक्कर येते, तू बस.
आकाश पाळण्यात नाहीये.
आकाश मला चक्कर नाही येणार, त्यात चक्कर येईल. ह्याच्यात कन्फर्म मला चक्कर येईल. तू खेळ पाहिजे तर, तुम्ही खेळा, मी हिला पकडतो ते. Bye, nice to meet you, bye, thank you. तर मम्मा चालली आहे फ्रेंड्स बसायला. मम्मा जाऊ दे ना बेटा, मम्माला खेळू दे ना तिला.
ये मम्मी आली. मम्मी डंग आहे खाली. मंथन बोलतोय माझी छाती बसली.
त्यापेक्षा मोठ्या मोठ्या राईड मध्ये बसले, चल.
नाही तर काय. आणि हिला मम्मी आहे ना, मंथन आणि मम्मी आहे ना.
अरे तुला ते नाही घेणार ते लोक, चल बाहेर ये लवकर. प्लीज नाही, तुला नाही घेणार ते.
ते काय खेळलं.
तर खूप वेळ बसून माझी इच्छा होती आकाश पाळण्यात बसायची आणि झाली, पूजा पण कन्व्हिन्स झाली आहे. हा. आकाश पाळणा
चार देतात का बसायला की दोघं दोघं?
कसं मध्ये दोघं या साईड
कसं मध्ये बसणार?
मध्ये कुठं बसणार? खाली.
कुठे पण बस, मध्ये मग खाली बस तिकडे. एक काम कर, खाली मांडी घालून बस.
हा बेस्ट.
मध्ये बसायचंय.
अरे एकदा एक्सेल वर्ल्डला आम्ही गेलो आणि ही मला मला जिद करते चल चल. एक वेगळीच राईड होती ना का, त्याची उलटी जाऊन वरती उलटी होते ते, त्याच्यात बस बोलते आणि वरती गेली रे. एक दोन राऊंड ओरडली ओरडली आणि तिसऱ्या राऊंडला मी बोललो गप बस ये, शांत आहे. पण ही चक्कर येऊन झोपून गेलेली. असं बोलते चल चल, नंतरला स्वतःच हे होते.
पूर्ण अशी उलटी होते ना,
हा गोल फिरते ना अशी त्याच्यामध्ये.
आणि मग असं
असं उलट होतं माहितीये मला.
मला वाटत
मम्मी चुकतंय.
मध्ये थांबणार नाही, मध्ये थांबणार नाही, घाबरायचं नाही.
ह्याच्यात मुलं बसतात हा.
नाही,
नाही,
काय
दोघं दोघं चार जण बसवायला पाहिजे.
बसवेल ना, विचारूया. जसा जसा नंबर येत चालले तशी तशी भीती वाटत चालली. बाप रे, एक में चार नहीं बिठाएंगे भैया.
दिखाव ना भैया.
बसतात आहे. हा, अच्छा गावात.
मध्ये बसा हर.
हा, अरे मध्ये बस म्हणजे कुठे?
अयो
बस हे पलटला नाही पाहिजे बस. बस बस पूजा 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 चुपचाप बस पूजू, तसं करू नको, मला पण भीती वाटते.
ए, थांबू नको इथे.
पूजा चुप बस, पूजा चुप बस. खाली बघ, खाली बघ, त्यांच्याकडे त्यांच्याकडे लक्ष ठेव, त्यांच्याकडे लक्ष ठेव, मनाकडे लक्ष ठेव पूजा, पूजा त्यांच्याकडे लक्ष दे फक्त.
कशाला तुमच्यामुळे आले? अरे बापरे,
काय नाही काय नाही काय नाही काय नाही. अरे पूजा त्यांच्याकडे लक्ष ठेव पूर्णपणे, मनाकडे बघ, फक्त त्यांच्याकडे बघ, दुसरं काहीच बघू नको, नाही भीती वाटणार. पण टॉप वरती आलं फ्रेंड्स.
इकडे इकडे उडी मार, इकडे लवकर. अरे बापरे, खाली उतरला उतरला. Shit, shit, shit. ए, कशा
पूजा त्यांच्याकडे बिल्डिंग कडे बघ, बिल्डिंग कडे बघ.
ओ गॉड, मम्मा मम्मा, ओ गणपती देवा.
ठीक आहे, पूजापेक्षा मी घाबरट होतो, बट तिला बघून माझी भीती कमी झाली. सो ओके पूजू, बस हात पकडून ठेव. That's it, that's it. हो अरे पूजा, हा त्यांच्याकडे पूजा कुणाकडे तरी एका ठिकाणी लक्ष ठेव, डोळे नको बंद करू. माझ्याकडे बघ आणि फक्त माझ्याकडे बघ.
No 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 बापरे.
अगं तुझ्यापेक्षा जास्त भित्रा मी आहे, तुझ्यापेक्षा जास्त भित्रा मी आहे बाबतीत पूजा, पण मी नाही घाबरत, एवढं लक्ष दे.
ओय शपथ. ए, चुप. तुझ्या पाठीवर समोर माती खाल्ल्यासारखं झालं.
मी ऍक्च्युली खाली बघतच नाही, नाही तर पूजा जेवढा आरडाओरडा करते त्याच्यापेक्षा मी जास्त आरडाओरडा करेल. मी ना आता फोन साईडला ठेवतोय, फास्ट होत चाललंय. हो जी. पूजा दोन्ही पायाच्या कॉर्नरला लाव, खाली बघ, दोन्ही पाय पांग, दोन्ही पाय पांग, दोन्ही पाय पांग लवकर.
शिट, हे चालू केलं याने कशाला? हे मला उतरव ना.
ओम ओम नमः शिवाय. महादेवा, महाशिवरात्रीचा उपवास केलाय चांगला. ओम नमः शिवाय. पूजा माझ्याकडे लक्ष ठेव पूजू, पाय पाय ओपन कर, पाय ओपन कर, पाय ओपन कर.
तिला बघून माझी भीती गेली सिरियसली. फन आहे, फन आहे, फन आहे ऍक्च्युली. फटे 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 मजा येते. ओ गॉड, झालं पूजा, पूजा
ए, त्याला slow, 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 slow.
Slow झालं, झालं, स्लो झालं, स्लो झालं, स्लो झालं, स्लो झालं. श्वास घे, श्वास घे, श्वास घे पूजू. पूजू it's okay बेटा, झालं झालं झालं. मी तर बोलतो पण हळूहळू माझी पण फाटायला लागली आता. हो,
तुला बसायचं होता ना, तू बसायचं होता ना, मला कशाला घेऊन आला?
fun, it's a real fun, real fun. फटे मजा.
घंट्याची पट्टे मजा.
आ, इथं उतरताना फाटते करा.
काहीच नाही.
झालं पूजा, झालं. अरे यार थांबवत.
तर कशाला बसला?
हे अरे खरंच हात सोडून बसते ते. हो झालं पूजा, भेता निघाली, भेता निघाली. ऍक्च्युली पाळणा आपल्याला सांभाळून घेतोय. हा
कधी संपणार, कधी संपणार? बस झालं यार.
हा खरं आता बस झालं, कारण की माझे पण पाय थोडे आता हाडपडायला लागले. झालं? अगं थांब, आपला बाकी अजून पूजा. तेव्हा
पूजा पूजा त्याच्यात बस.
चुप चुप.
कशात? त्यात मी नाही बसणार, मला चक्कर येईल त्याच्यात. ते गोल गोल आहे ना.
स्वतःला चक्कर येते म्हणून मला ह्याच्यात बसवला ना.
अरे त्याच्यात चक्कर येईल मला, ह्याच्यात काय होतंय? ह्याच्यात काहीच नाहीये. हे बाबा आम्हाला पण उतरव का आपल्याला बसवून ठेवणार आहे?
आम्हाला पण उतरवलं पाहिजे लवकर. अरे बाप रे पूजा, अरे हे काय होतं यार, थांबवायचं होतं ना आम्हाला पण.
ही शपथ, त्याला खाली घ्यायला सांग पहिला, खाली घ्यायला सांग पहिला, खाली घ्यायला सांग मामा.
कुठून सांगू, इथून ऐकणार आहे तो.
Oh, shit, photo नाही, नाही, नाही. खाली घ्यायला सांग.
अजून एक राऊंड तर झाला, बट अजून आम्हाला नाही उतरवला, दुसऱ्यांनाच उतरवतात आहे.
त्याने काय फिरवलंच नाही.
हा फिरवला ना फास्ट, अजून किती एवढं फास्ट बस आहे. चला चला चला, फायनली उतरवतो वाट आपल्याला. चला चला, thank you. उद्या इथून
फक फक फक.
मजा आली, मजा. Thanks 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 thanks. तुमचं नाव?
आर्यन.
आर्यन. तुझं?
Krishna Gede.
Krishna.
Raj.
Nice to meet you.
Hello, त्यांना
कसं होतं?
अजिबात चांगलं.
खूप घाबरलेली तुला बघून सिरियसली पूजा माझी भीती गेली होती माहितीये का?
तू डोळे बंद ठेवले.
झालं आतमध्ये खेळायचं झालं. पूजा फायनली फायनली एक डेडपूलचा किचन.
काय घेते? कुठे कुठे?
वन सेकंड, किचन भेटलाय.
हो गया. चलो भाई.
ये डेडपूल का ये नहीं है क्या उसमें छोटा किचन में वो नहीं है डेडपूल का? एकदा तो त्यात पण चेक करतोय आहे का? दे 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 दे.
माझ्याकडे असं आहे.
त्याला फायनली भेटलं त्याला ते. ये वाला रहने दो फिर, ये वाला रहने दो, ये रहने दो, ये दो.
सक्षमला टायगरचा हवा यार, तो tiger.
Finally Deadpool. Bye bye.
Bye Babu, bye.
Okay, हे जे जस्ट होता दोस्त चेक करा.
ओ हो हो, काय हे काय
Finally I got this, very much happy, कारण की खूप वेळ झाला. मी हमेशा, तुम्ही पण बघितलं असेल, जेव्हा पण असं कोणत्या ठिकाणी जातो मी हमेशा बोलतो डेडपूलचं नाही भेटत, डेडपूलचं नाही भेटत. Luckily today was the day. बस झालं, खुश. थोडा वेळ जरा अशा सगळ्या ठिकाणी थोडं खायचं आपण टाळूच, because दिसतंय आपल्याला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये पण आता केसेस चालू झालेत.
हे असं चालू आहे बा, असं
दे दिला.
पाहिजे. ते घरात ते प- हे घेऊन फिरते ना, त्यापेक्षा हे ठीक
हा
आहे. स्टूल ते पण त्याच्याकडे घेऊया. ये हिच्याकडे बघ, इथे आहे बघ, ह्याच्याकडे इथे. भैया हे कैसे आहे?
अरे अरे वा, अरे वा, हळूहळू, बस बस बस. वा पूजा, तू असं का असं काय बनवत का नाही? तू मॅन्युफॅक्चर का नाही करत काही? झालं ह्याचं पण क्लोजिंग टाइम टायमिंग. पूजा जेवून गेलो असतो ना.
इथून खाऊन जायचं.
आला आहे आपलं जेवण, that is paneer Kolhapuri आणि रोटीस.
फिश आहे फिश.
सेकंड आयटम हा
एसी चालू आहे का?
घास. परत एकदा पूजा मम्मीला शाबास पूजा, व्हेरी गुड. जेवण झालंय आणि आता आपण निघालोय घरी. ठेवूया का पुढे? पुढे ठेवून दे ना बेटा आतमध्ये.
No please.
तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस, ज्याच्यामध्ये आपण आज मेळ्यामध्ये गेलो, मस्तपैकी एन्जॉय केलं मेळ्यामध्ये. दिवसा थोडं वेगळ्या कामात होतो आपण. Hope you enjoy watching today's vlog friends. इतका वेळ दिलात आजचा आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Yes.
कशी
काय हा एकदा ब्लॉग कंप्लीट करण्या अगोदर हे बघा. बाय the way, ही कलरची साडी पूजाने काल स्टोअरमधून विकत घेतली होती.
होईल असं. आणि हा कलर असं एवढा पण काही वाईट नाही वाटत आहे, मला सूट होतोय.
चला चला आता झोपून घ्या, चला लाईट वाईट बंद. चला ती गाडी ठेवून दे बेटा आता, चला झोपून घ्या.
सेवन.